आवाज इंडिया ह्या टी व्ही चॅनलचा शुभारंभ सोहळा सेक्टर पंधरा अशोका बँक्वेट हॉल, नवी मुंबई वाशी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवत शुभेच्छा दिल्या, तसेच उपस्थितांशी संवाद साधला. याप्रसंगी कार्यक्रमाला लोकनेते माजी खासदार रामशेठजी ठाकूर, प्रीतम म्हात्रेजी, युवा मोर्चा उपाध्यक्ष पनवेल शहर भारतीय जनता पार्टी, सुरेशजी बारशिंग, राष्ट्रीय उपाध्यक्ष आर पी I Athawale गट, अरविंद नाईकजी, जिल्हाध्यक्ष काँग्रेस नवी मुंबई, महेशजी खरे, जिल्हाप्रमुख नवी मुंबई आर पी I Athawale गट. आवाज इंडिया मराठी चॅनलच्या संपादिका श्रीमती राहिताई भिडे, ब्युरो हेड योगेश महाजन, पी आर प्रतिनिधी विलास भोसले, संचालक स्वप्नील खरात, प्रतिनिधी कांतीलाल जाधव, प्रतिनिधी राजेंद्र साळवे आदी मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज एक नवं टी व्ही चॅनल नवी मुंबई रायगडच्या दृष्टीनं मुख्यतः अशा रीतीने हे चॅनल सुरू करण्यात आलेलं आहे. अतिशय अगदी चांगलं ध्येय घेऊन त्यांनी हे चॅनल सुरू केलेलं आहे. आवाज सत्याचा असं यांचं ब्रीद वाक्य आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं उगाच काहीतरी भडक बातम्या देण्यापेक्षा जर जो काय अन्याय अत्याचार गोरगरिबांवर असा होत असेल, दीनदुबळ्यांना दाबलं जात असेल, तर त्याच्याविरुद्ध भरपूर कडक असा आवाज उठवण्याचं हे या चॅनलचं धोरण आहे. राहीताई या त्याच्या मुख्य प्रवक्ते आहेत आणि त्याच्याबरोबर त्यांचे सर्व जे सहकारी आहेत या सर्वांनी अतिशय मोठ्या अशा ध्येयानं हे चॅनल सुरू केलेलं आहे. आणि याच्या ह्या उद्घाटनासाठी सुद्धा सुद्धा अगदी पनवेल, रायगड, नवी मुंबई आणि मुंबईमधील सुद्धा अनेक नेते मंडळी विविध पक्षाचे इथं हजर होते. इथं कुठलाही पक्षभेद न करता सर्व सर्वांना एक साथ त्यांनी घातलेली आहे की आपण आम्हाला पाठिंबा द्यावा आणि आम्ही ठरवलेलं आहे की आवाज इंडिया जो आहे तर ह्याच्या मार्फत आमची मतं जी असतील ती लोकांपर्यंत पोचवायची आणि जी काय अडीअडचणी ज्या लोकांच्या असतील त्याच्या बाबतीत आवाज इंडिया आम्हाला जे सांगेल तर तो सुद्धा आवाज मोठं करण्याचं काम आम्ही करू. या दृष्टीने आम्हाला बोलवलं त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
आवाज इंडिया टीव्ही चॅनलसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो, कारण नवी मुंबई आणि रायगडमध्ये एक नवीन चॅनल आपल्या सगळ्यांसोबत एक येत आहे आणि खरोखर याचे सर्वे सर्व आधारस्तंभ भिडे मॅडम आणि त्यांची पूर्ण टीम, मी या सगळ्यांना देखील धन्यवाद देतो. कारण भिडे मॅडमचं नाव देखील एक पूर्वीच्या म्हणजे एक ज्येष्ठांमध्ये जे घेतलं जातं त्यांचं एक आवर्जून नाव घेतलं जातं आणि हे चॅनलचे ते सर्वे सर्व आहेत, तर नक्कीच गोरगरिबांपर्यंत त्यांचा जो आवाज दबून राहू नये त्याच्यासाठी हा आवाज महत्त्वाचा ठरणार आहे असं मला वाटतं. आणि खरोखर आज मंचकावर आपण बघितलं की सर्वच राजकीय क्षेत्रातील सगळेच नागरिक इथे होते, सगळे मान्यवर होते आणि त्या सगळ्यांनी चांगल्या अशा शुभेच्छा सगळ्यांना दिल्यात. आणि मला वाटतं मी सुद्धा इथे दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाची आठवण घालून दिली की त्यासाठी देखील आवाज इंडिया टीव्ही चॅनलचा आवाज नक्कीच आमच्यासोबत असेल असं मला वाटतं. कारण काही गोष्टी अशा आहेत की जोपर्यंत पत्रकार बंधू हा चांगला उठवत नाही किंवा जोपर्यंत बातम्या चांगल्या देत नाही तोपर्यंत त्या बातमीचा आवाज कोणी ऐकत नाही असं मला वाटतं. परंतु असं सध्या आपण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही की या आवाज इंडिया चॅनल सोबत ही सगळी पत्रकार मंडळी आज मला इथे दिसली. कारण म्हणजे कधी कधी आपण म्हणतो की एखादं चॅनल तसं असलं की सगळेजण असतात आणि सगळे म्हणजे एक कुटुंबासारखे जर असले तर नक्कीच त्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी देखील मला वाटतं भिडेताई तयार आहेत असं मला दिसलं आणि मनापासून मी या चॅनलला शुभेच्छा देतो.
आवाज इंडिया या चॅनलला शुभेच्छा देतो. या भारत देशामध्ये भारतीय संविधानाचं रक्षण करण्याचं आणि सर्वसामान्य माणसांच्या व्यथांना आवाज देण्याचं काम हे चॅनल करेल. जे लोक नाडले गेलेले आहेत, ज्यांच्यावर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, ज्यांचे हक्क हिसकावून घेतले जात आहेत, अशा सर्व लोकांच्यासाठी हा चॅनल आवाज उठवेल, त्यांच्या न्याय मागण्याला न्याय मिळवून देईल, शासनाला योग्य त्या प्रकारे मार्गदर्शन करेल. आज जी दुरावस्था या भारत देशामध्ये सर्व मीडियाची झाली आहे, ही दुरावस्था हे चॅनल दूर करेल. ज्या ज्या गोष्टी चुकीच्या होत आहेत या सर्व गोष्टींना विरोध हे चॅनल करेल, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देईल अशी आमची अपेक्षा आहे. या चॅनलच्या माध्यमातून भारत देशाच्या सर्वांगीण विकासाचा मार्ग खुला होईल अशी मला अपेक्षा वाटते. सर्वसामान्य माणसाच्या हिताचा विचार करून हे चॅनल पुढं काम करेल. सत्य जे काय असेल, कोणतीही भाडभीड न बाळगता, कोणत्याही ताकदीला किंवा कोणत्याही याला न घाबरता हे चॅनल निश्चितपणे काम करेल. मी यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
आज आजकाल काय झालेलं आहे की टी व्ही चॅनल कुठलंही, हिंदी असो, मराठी असो, कोणताही टी व्ही चॅनल असो, तर ते बघण्याचा लोकांना कंटाळा येत येतोय. कारण काय, राजकारण आता इतकं वेगळ्या पातळीवर गेलेलं आहे की तिथे अशा प्रकारची प्रतिमा आपल्या देशाची होते आहे. तर म्हणून आम्ही असं ठरवलं की असे प्रकार चाललेले आहेत ना ते, किंवा त्याच्यावरनं आपल्याला चांगला विचार जनतेला देता आला पाहिजे, याच्याकरता प्रयत्न करावा आणि ते आवाज इंडिया टी व्हीच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. जास्तीत जास्त उपेक्षितांचे प्रश्न मांडण्याचा आम्ही तिथे प्रयत्न करू. असं म्हणजे मला स्वतःला सुद्धा एक संपादक म्हणून वाटतंय की आपल्या चॅनलमध्ये हे असलं पाहिजे, दुःखितांच्या आवाजाला कुठेतरी एक स्टेज मिळालं पाहिजे, ते आजकाल नाही आहे. त्यामुळे मग हा प्रयोग आता आम्ही करायचा ठरवलेला आहे की ज्या पद्धतीने जे राजकारण चाललेलं आहे, रोज सकाळी उठलं की ते संजय राऊत, तिकडे मी नाव नाही घेतलं पण ते संजय राऊत काहीतरी बोलले की लगेच दुसरे त्यांना उत्तर द्यायला तयार होतात. आम्हाला काय, आमचे सगळे मित्र आहेत, आम्हाला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही, पण जेव्हा आपल्या राज्याचा प्रश्न येतो तेव्हा काय इमेज जाते आपल्या राज्याची, हा मूलभूत प्रश्न आहे असं मला वाटतं. ते आपल्याला माहिती आहे का, पूर्वी असं म्हटलं जायचं की कसं आहे की आता पूर्वी कसं होतं की पहिल्यांदा बातमीला, चांगल्या बातमीला महत्त्व दिलं जायचं आणि चांगल्या पद्धतीने पत्रकारिता पण सुरू होती. पण नंतर काय झालं, हे जागतिकीकरण जेव्हापासून आलं <clears throat> त्याच्या विरोधात मी खूप वेळेला मी मत मतप्रदर्शन केलेलं आहे. जागतिकीकरण जेव्हापासून आलेलं आहे तेव्हापासून सगळं पत्रकारितेतलं, पत्रकारिता क्षेत्रातलं सगळं वातावरण बिघडून गेलं. म्हणजे कसं, एक साधं उदाहरण देते. एखाद्या स्त्रीला एखाद्या स्त्रीला जर समजा काही एखाद्या मोठ्या म्हणजे चांगल्या नावाजलेली एखादी स्त्री असेल, तिला जर तिचं खूप तिला काही त्रास असेल, लोकांचं का ती काम खूप चांगलं करत होती, खूप अजूनही समजा चांगलं काम कर करत असेल तर त्या आणि कष्ट करत असेल, वेगवेगळ्या संकटांचा सामना करत असेल, असं स्त्रियांचं लाईफ तसं असतं. तर तशा पद्धतीने जे स्त्रियांचे प्रॉब्लेम असतात, खूप सारे प्रॉब्लेम असतात. मी आज अनेक वर्ष स्त्रियांच्या प्रश्नांवर लिहिते आहे. तर हे एवढा प्रयत्न आम्ही करतो की जास्तीत जास्त म्हणजे वर्तमानपत्रात मी काम करत असताना आता टी व्ही चॅनल्सना आपले बाईट्स देताना किंवा त्यांच्या मुलाखती देताना तिथे मी नेहमी स्त्रियांचे प्रश्न मांडत असते. पण जागतिकीकरण आल्यापासून पत्रकारितेमध्ये इतका फरक झालेला आहे की आता पहिल्या पानावर जर स्त्रीची बातमी द्यायची असेल तर ऐश्वर्या रॉयला मुलगी झाली का मुलगा झाला त्याची बातमी आम्ही देतो. आणि चांगली बातमी जी खरोखर यायला पाहिजे, लोकांच्या समोर ती जायला पाहिजे, ह्याच्यासाठी जे असतं ते हल्ली ते कमी झालेलं आहे, म्हणजे ते दाखवलं जात नाही. तर अशा ज्या काही गोष्टी असतात त्याला वाचा फोडण्याचं काम झालं पाहिजे असं माझं अनेक वर्षांचं स्वप्न आहे. आणि आता ह्या माध्यमातून आवाज इंडिया टी व्ही मराठीच्या माध्यमातून ते त्याला आपण सुरुवात करूया असं मला एक वाटतं.
Aajchi Udyog Nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.